नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या मी Nigadi Kar Santosh या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय पुन्हा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी गावचा प्रवास दाखवणार आहे. आज गावी जातोय आज. तर सर्व बोलत होते की गावाला जाते वेळी व्हिडिओ बनवीत नाही वगैरे, तर आज विचार केला असं पण बोला जायचं आहे तर बोला व्हिडिओ बनवूया. तर लवकरच व्हिडिओ मी सुरू करतो.
बघा जस्ट आता रस्त्याला निघालोय. सामान बघा इथे माझ्यावरती बघा. हा एक कार्टून आहे आणि एक त्याला बॅग आहे. नेमकं सर्व सूरज वगैरे सर्व इकडे आहे, त्या साईडला तेजो आहे इकडं. गाडी तिकडं ताकवाडीत लागले. हे सोडायला आलं सर्व, मन्यादा वगैरे सोडायला आलं. सामान पण भरपूर आहे आज. आणि प्रिन्सेस सीटला गाडी लागली, गायवाडीत लागतं पण या टायमाला इकडे लागलं आहे. गायवाडी सर्व खोदून ठेवलेलं आहे ना. तेजो आहे, सूरज आहे, मन्यादा माझा उचलून थांबला. हो का, कार्टून बघा किती जड आहे. प्लस समोरची एक बॅग, परत मागं पण बॅग, त्याच्यामध्ये सर्व कॅमेरा वगैरे आहे, स्टँड आहे सर्व. कुठं आहे गाडी? पब्लिक सर्व इकडं आला, पहिले तिकडं होता त्या बँक ऑफ इंडिया जवळ, आता तिथून सर्व इकडं आलाय. गाडी इथे येणार आहे. सर्व हे सर्व आमच्या गावातून सर्व सामान तरी पण कमीच आहे, तर सामान भरपूर असतं. गाडीचं किनर कुठे गेलं? फायनली गाडी आली. या गाडीमध्ये आम्ही बसायला. इकडे सामान चढवत आहेत. आहे आहे ना, सीट आहे ना आपल्याला, फुल आहे ना. आतमध्ये जाऊन बघूया. हे तुझी बॅग कुठं आहे?
काय खाया बियाचा काय घ्यायचा होता ना, तर मला काय माहिती तरी लांब.
बॅग वरती टाकलीस ना? तेजस बघा, सूरज. ते सूरज हा पा- हा चालू कर पंखा. हा, बाजूला तिकडे जाऊ दे.
फॅन.
काय मस्त ऐका म्हणत काय काय नाही ठेवला ना.
खालीच आहे गाडी. हे गाडीचं किनर रघुनाथ गिजे.
सामान पॅक करते. फायनली गाडी सुटली. तेजस बघा टोकावतोय.
आता उतार मी ओला करतो होणार गावामध्ये.
आणि जस्ट प्रिन्सेस सीटवरून गाडी सुटली. मागची मजा बघूया.
युट्यूब बनेल पुन्हा.
आपलं किनर बघा, किनर, आपल्या गाडीचं किनर आहे. इकडे सर्व मजा करतात. मला पुरा एकट्याला सीट दिली नाही इकडे. त्या कोपाला भावाचे बसलं इकडं.
काय मग सोबत
हो किनर
काय उद्या खडा रे गाव.
तेजस, सूरज आज आपल्या व्हिडिओ मध्ये पहिल्यांदाच आहे. सूरज
उद्या पण आहे बोल, उद्या पण आहे बोल.
हा उद्याला पण प्रथमेश इकडे बसलाय. आता किनर आहेत. मला एकदम पुढे टाकलेली आहे तिकडची, समोरची सीट आहे मला तिकडची. गाडी पूर्ण खाली आहे, वाशीला सर्व सीटा भरते. त्या किनर रास्ता आहे ना, तिला किनर रास्ता आहे. चहा प्या थांबलो, या चहा प्यायला. गरमागरम चाय. एक वाजलेला आहे रात्रीचा. बघा चायवरती घसरले सर्व. पब्लिक कमी आहे ना
कांदोळीकडे आपल्या गावात आहे बाकी.
चायला. पब्लिक बघा इकडे कमी आहे तरी पण पब्लिक.
इकडं एसट्या पण आहेत, एसट्या पण लागतात. जस्ट गाडीजवळ जातोय आता.
आधी काय पैसे घेतला का? हा काय निघेल. मला आधी फोन केला करणार रे.
गाव आला. हा, इथं आहे, इथं आहे. बस बस बस, उतरा.
सामान आहे का वरती?
हो, सामान आहे. ए काढा, थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा, काढता आता आपल्या उतराय.
माझ्या पायाला.
इथं आणि बॅगा ठेवल्या. जस्ट आताच उतारलोय गावामध्ये.
गाव आला.
गावाला गावाला
गाव आलेला आहे.
निगडी गाव. जस्ट हा उतारतोय. काढा रे. बघाशी अशी गाणी नाही पाहिजे, मजा आली असती. हे सर्व. अरे आगे ते मी पण घेता इकडे. अरे पाला
हो हो पाला.
पाला.
हा इथं बसलेला माणूस कुठला होता?
कांदा वाटता.
नाही नाही, तो वाशिम आलेला कुठला?
तो वाशीवरून आलेला वाटतं. हो, वाशीवरून वाशीवरून इथं बसला तो ना इथे इथं.
वाशीवरून आलेला.
हो. तर मित्रांनो, आताच फ्रेश झालोय आणि डायरेक्ट चहा प्यायला बसलोय. त्या चहा प्यायला. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच मी Nigadi Kar Santosh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर चला तर सर्वांना बाय बाय.